राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सोलापूरच्या अधीक्षक म्हणून नितीन धार्मिक यांच्याकडून नूतन अधीक्षक भाग्यश्री जाधव यांनी पदभार घेतला. आपल्या सोलापूर जिल्ह्याविषयी माहिती असून या ठिकाणी निश्चितपणे भरीव कामगिरी करण्याचा पुरेपूर प्रयत्न असेल, असा विश्वास नूतन अधीक्षक भाग्यश्री जाधव यांनी व्यक्त केला आहे. सोलापूर जिल्ह्याची ओळख राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे ताडी व हातभट्टी दारूचा जिल्हा म्हणून आहे. या ठिकाणी गोवा राज्यातून अवैधरित्या दारू आणली जाते. आगामी काळात जिल्ह्याची ओळख पुसण्याचा प्रयत्न करणार असल्याचेही नूतन अधीक्षक भाग्यश्री जाधव यांनी यावेळी सांगितले. दरम्यान, सोलापूर जिल्ह्यात ग्रामीण पोलिसांकडून ऑपरेशन परिवर्तन तर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून राज्यभर हातभट्टी मुक्त गाव अशी अभियान राबवली जात आहे. तरी देखील सोलापूर शहरसह ग्रामीण भागात अनेक गावांमध्ये हातभट्टी विक्री सुरू आहे. दुसरीकडे ज्या ठिकाणी हातभट्टी निर्मिती होते त्या ठिकाणची स्थिती जैसे ते आहे. यावर आता सोलापूर ग्रामीणचे नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक भाग्यश्री जाधव या दोन्ही नूतन पदाधिकाऱ्यांच्या नियोजनाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.